तोडगे आणि काही प्रभावी उपाय. जी व्यक्ती दररोज सूर्यनारायणाला किंवा गणपतीला नमस्कार करते तिला आयुष्य, आरोग्य, ऐश्वर व तेजाची प्राप्ती होते. दर गुरुवारी तुळशीला थोडे दूध घातल्यानं घरात लक्ष्मीचं कायमस्वरूपी वास्तव्य राहतं. ज्ञानेश्वरी तर स्तोत्रांची मंत्रांची महाराणी. रात्री झोप येत नसेल तर रोज रात्री झोपायच्या आधी बाराव्या अध्यायाच्या पहिल्या सोळा ओव्या वाचाव्यात. कामानिमित्त घरातून बाहेर पडताना एखादं तुळशीपत्र तोंडात टाकावं. पैशाअभावी अडकलेली कामं मार्गी लागतील. दर पौर्णिमेला रात्री बारा नंतर लक्ष्मीचे वास्तव्य काही काळ अश्वत्थ वृक्षावर म्हणजेच पिंपळावर असतं आणि म्हणूनच ज्यांना शंका होईल त्यांनी अश्वत्थ वृक्षाला दहा प्रदक्षिणा घालाव्यात. आर्थिक अडचण कधी उद्भवणार नाही. घरातील फरशी पुसताना थोडे खडे मीठ पाण्यात टाकावं. त्यायोगे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. लक्ष्मी प्राप्तीतले सर्व अडथळे दूर होतील. असेच व्हिडिओ बघण्यासाठी Swami Wari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.